डॉक्टर काय जाड झालेलं ते.
हा.
मला तर ओळखू सुद्धा येईना ते कोणी. वाटायचं हेच ते दिसतात मला ते.
झाड आता कमी झालं, पहिले लय होता अजून.
असं का?
हम्म.
लय जाड झालाय ते.
जुना डॉक्टर आहे सगळ्यात तो. राम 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 राम, नमस्कार, बोला मित्रांनो, बोला. काय? हम्म.
हम्म. पाणी खाऊ घालते काय? तुम्ही एकदा असं शेंगा झालत्या ना आपल्या एकदा.
दोन चार पोरांना खावा लागायचं, लय मोठा प्रॉब्लेम.
गप्पा रे, ओरडू नका.
पेरायला काय लावूनच काढू बसल्या बसल्या. उन्हाळ्याचं काही नाही काम, रान जादा निघत.
राम राम जयकुमार, जयकुमार राम राम. स्वागत आहे आपलं लाईव्ह वरती.
भारी आला पण पावसाने खत नव्हतं.
बोला.
हा, खत नव्हतं, शेणखत
राम राम चाचा,
दिसत शेणखत नाही.
राम राम भैया जयकुमार, राम राम. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. बोला. कसे हो या? कुठून बोलता? बोला.
ते थोडंच नाही कुठं दोन दोन चपात्या. थोडंच नाही झालं, कामच नाही. त्यांच्या शेंगाच करायच्या त्या पिवळ्या. वरण
बोला जयकुमारजी, बोला. कुठून बोलता?
हा, दिलं काकू मला अंगठा.
मनीषा ताई नमस्ते. ताई नमस्ते. दादा म्हणजे नमस्ते ताई. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
काकूसारखं मन नाही कोणाचं काय काकूला अंगठा मारला.
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल मनीषा ताई.
ते म्हणतो म्हणूनच मग काकू काय काय म्हणतो काकू
चहा घेतला का ताई? चहा घेतला का? कमेंट करा, लाईक करा ताई, लाईक करा,
म्हणलं ना त्याला, उठा बिटा लगेच म्हणला, काकूसारखा माणूस नाही, तू काय अण्णा बोलतो काकूला.
लाईक करा.
भाव भावात मस्त ते.
ताई नमस्कार. मनीषा ताई.
मीनाक्षीताई नमस्कार. नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. मीनाक्षीताई म्हणतात मनीषाताई नमस्कार. मीनाक्षीताई लाईक डन. धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तुमचं स्वागत आहे लाईव्ह वरती. मीनाक्षीताई म्हणतात चहा पाणी झालं का दादा? हो ताई, आता चहा घेतला. तुम्ही घेतला का चहा? तुमचा झाला का चहा? आमचा आत्ताच झाला. मीनाक्षीताई म्हणतात कुठून आहात दादा? ताई अहिल्यानगर जिल्हा, शेवगाव तालुका. शेवगाव तालुका.
हरे पांडुरंगा.
मीनाक्षीताई म्हणतात पाऊस आहे का तिकडे? नाही ताई, पाऊस उघडायला आहे, 4-5 दिवस झाले पाऊस नाहीये. कडक ऊन पडलं होतं आज, कडक. 2-3 दिवस झाले कडक ऊन आहे. ताई म्हणतात जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम ताई, जय श्रीराम.
कपडा आणलेला त्याच्यात.
मीनाक्षीताई म्हणतात आमच्याकडे दुपारी आला होता का? आमच्याकडे नाही आला ताई. आमच्याकडं परवा दिवशी रात्री आलता थोडा थोडा व पाऊस आला तर बुरबुर आली आणि बंद झाला परत परत नाही आला मग. आज तर लय ऊन होतं, उन्हाळ्यासारखं ऊन होतं आज, कडक ऊन.
जय जय स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय ताई, धन्यवाद. आमच्याकडे बघा ताई असं आभळ आलेलं आहे. पाऊस काय नाही बरं का, पण असं आभळ आलेलं आहे. चला बाय बाय दादा, स्वयंपाक करते. हो ताई, स्वयंपाक करा, जाऊ शकता, काय नाही. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. स्वयंपाक करा, हा टाईम स्वयंपाक करायचाच आहे. तुम्ही जाऊ शकता स्वयंपाक करायचा म्हटल्यावर. हो ताई, किती वाजता असतो लाईव्ह तुमचा ताई? लाईव्हचं टायमिंग सांगा ना तुमच्या. तुमचा लाईव्हचा टायमिंग सांगा. 7 वाजता संध्याकाळी. बरं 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 ताई, येईल मी लाईव्हला तुमच्या. बरं बरं, 7 वाजता घेणार आहेत का? चालतंय, मी येईन लाईव्हला तुमच्या. बाय ताई, बाय. करा स्वयंपाक करा ताई.
नमस्कार सर्वांना, लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला मित्रांनो, मंडळी बोला, कमेंट करा राव. कसं वातावरण झालं आमच्या तिकडे बघा. असं वातावरण झालं बघा आमच्याकडं. किती सुंदर वातावरण आहे. इकडे आभळ आलंय थोडं. आमच्या दीपा आई आल्या आहेत. नमस्कार दादा. नमस्कार ताई, नमस्कार आई, आई साहेब नमस्कार. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल आई. तुमच्याकडं असं वातावरण आहे का दादा ताई? हो, आता असं आता वातावरण झालं. इकडून थोडं आभळ आलंय बरं का ताई. आणि इकडं थोडं असं लाल आभळ झालंय थोडं. कडक ऊन पडत होतं ताई आज, कडक उन्हाळ्यावर ऊन पडत होतं आमच्या तिकडं आज. दीपाई म्हणतायत नमस्कार मीनाक्षी ताई. लाईक डन, धन्यवाद ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. ताई तुमचा चहा झाला का? दीपाई साहेब ताई चहा झाला का तुमचा? आमचा आत्ताच झाला चहा. बोला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बोला मित्रांनो, कमेंट करा. आमच्याकडं असं वातावरण झालंय बा. तुमच्याकडं आहे का असं वातावरण का पाऊस आहे? किती भारी वातावरण झालंय पहा आमच्या इकडं. एकच नंबर. नमस्कार कैलास दादा, नमस्कार. 3 नंबर लाईक केलं, धन्यवाद दादा. लाईव्हवरती स्वागत आहे तुमचं दादा. राम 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 राम. धन्यवाद दादा. आमच्याकडे असं वातावरण झालं दादा, तुमच्याकडे कसं आहे वातावरण? जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली. धन्यवाद दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
आमच्याकडं खूप ऊन होतं दादा, तुमच्याकडं कसं काय ऊन? कडक ऊन होतं कडक. जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली. धन्यवाद दादा, कैला दादा धन्यवाद. विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद दादा.
मग झाला का स्वयंपाक?